तोंडल्याची भाजी म्हणलं की सगळे नाकं मुरळतात, पण या भाजीकडे बघून वाटतंय का की याला कोणी नाही म्हणेल? अहो खरंच खूप भारी होते. फक्त काय आहे, तोंडली चविष्ट होण्यासाठी एक जास्तीची स्टेप करायची. कुठलंही वाटण घाटण करायचं नाही. कुकरमध्ये भाजी करतोय त्यामुळे तोंडली शिजायला पण फार वेळ घेत नाहीत. त्यामुळं सकाळच्या घाईत अगदी दहा मिनिटांमध्ये अशी मस्त चमचमीत भाजी करू शकतो. रेसिपी खूप सोपी आहे, नेहमीचे जिन्नस वापरून होणारी आहे. चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत तोंडल्याची भाजी करतोय, ती सुद्धा कुकरमध्ये. आता तोंडलं म्हणलं की बऱ्याच जणांची तोंडं वाकडी होतात, कारण तोंडल्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही. खरं तर तोंडली चवीला चांगली असतात, पण काय होतं ना, बऱ्याचदा तोंडल्याचं साल हे थोडंसं चिवट असतं, त्यामुळे त्याच्या आतमध्ये मसाले मुरत नाहीत आणि मग भाजी खायला आपण नाही म्हणतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने काही टिप्स वापरून इथं अशी तोंडल्याची भाजी करतोय की जी अगदी तुमची मुलं काय घरातले सगळेजण अगदी आवडीने खातील. मुख्य म्हणजे आपण ही कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळं आपला वेळसुद्धा वाचणार आहे आणि भाजीसुद्धा एकदम उत्तम होणार आहे. तर ही तोंडल्याची भाजी करण्यासाठी आधी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर त्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम तोंडली घेतलेली आहे. तोंडल्याच्या कडा मी कापून घेतल्या आणि त्यानंतर याला फक्त अशी चीर देऊन घेतली आहे या प्रकारे. याने काय होणार, तोंडल्याच्या आतपर्यंत व्यवस्थित मसाला जातो आणि तोंडली चांगली शिजली जातात. दोनशे ग्रॅम तोंडली घेतलेत, त्यासाठी अर्धा कप मटार घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, एक इंच दालचिनी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून धनेपूड, दोन टीस्पून गोडा मसाला, एक ते दीड टीस्पून आलं लसणाची पेस्ट, दोन टेबलस्पून भाजलेल्या दाण्याची भरड, चवीपुरतं मीठ, दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ, एक टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कापलेत आणि दोन कांदे बारीक चिरून घेतले. साहित्य बघितलं, आता आपल्याला लागणार आहे कुकर. तर कुकर घेतलाय, कुकरमध्ये घ्यायचं आहे तेल. तर साधारण एक तीन टेबलस्पून तेल घेते. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला यामध्ये ही तोंडली घालायची आहेत. आता काय आहे ना, तोंडल्याचं वरचं साल थोडंसं चिवट असतं, त्यामुळे आपल्याला ही तोंडली आधी तेलामध्ये थोडी परतून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे मीठ आतपर्यंत मुरेल आणि तोंडल्याला चव चांगली येईल. आता मंद आचेवर ही तोंडली आपल्याला तीन चार मिनिटासाठी तेलामध्ये फ्राय करायची आहे. तर तोंडली मी तीन चार मिनिटासाठी फ्राय केलेली आहे. हे बघा, असे हलके डाग याच्यावर आलेले आहेत. याने काय होणार, तोंडलं थोडंसं तेलामध्ये परतल्यावर मऊ होतं मीठ त्याच्यामध्ये मुरून चव चांगली लागते आणि त्यानंतर ग्रेव्हीमध्ये सुद्धा ते चांगलं शिजलं जातं. आपण डायरेक्ट कच्ची तोंडली ग्रेव्हीमध्ये टाकली ना तर ती पाहिजे तशी जरी शिजली तरीसुद्धा ती ग्रेव्ही त्याच्यामध्ये मुरत नाही. तर ही तोंडली मी तेलातनं काढून घेते. ही फक्त एक एक्स्ट्रा स्टेप आहे जी आपल्याला करायची. तर तोंडली आपण फ्राय करून घेतलेली आहे. आता जे उरलेलं तेल आहे त्याच्यातच फोडणी करू. तर तेल तापलेलंच आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, आता जिरं घालायचं आहे. एक इंच दालचिनी घातली, पाव चमचा हिंग. आता यामध्येच घालूयात आलं लसणाची पेस्ट. याला मंद आचेवर थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट परतली, आता बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत परतायचा आहे. तर कांदा चांगला परतला आहे, आता यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. टोमॅटो घातलं की थोडं मीठ घालूया, अगदी थोडंसं, म्हणजे टोमॅटो लवकर परतला जाईल. आणि टोमॅटो एक तीन चार मिनिटासाठी परत परतून घेऊ. टोमॅटो आपला चांगला परतला आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. हळद, मिरची पावडर, धनेपूड, गोडा मसाला. गोडा मसाल्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला, तुमचा साठवणीचा मसाला वापरला तरी चालेल. गूळ घालायचा आहे आणि घालायचा आहे चिंचेचा कोळ. त्याचबरोबर मसाले परतताना थोडंसं पाणी घालायचं आणि याला दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं. असं थोडं पाणी घालून परतलं की मसाले जळतही नाहीत, शिवाय त्याला चांगलं तेल सुटतं आणि मसालेसुद्धा चांगले शिजले जातात. तर हे बघा, मसाल्यांना मस्त तेल सुटलंय. दोन मिनिटातच पाणी घातलं ना की मसाले छान शिजतात, तेल सुटतं. त्यामुळं कुठली पण भाजी असो, मसाले घातले ना पावडर मसाले, थोडंसं पाणी घालायचं. तर मसाले चांगले परतलेत, यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे. हे मटार घालायचे आहेत. मटार घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण कधीतरी काहीतरी वेगळं मिक्स करायचं, काहीतरी ॲड करायचं म्हणून मी मटार घातले. मटार याच्यात मिसळले. आता यामध्ये परतून घेतलेली तोंडली घालायची आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, आपण थोडंसं मीठ तोंडली परतताना घातलं होतं. मीठ घालायचं, याला चांगलं आता दोन मिनिटासाठी मध्यम आचेवर परतून घ्यायचं. तर याला दोन मिनटं चांगलं परतलंय. आता यामध्ये घालू भाजलेल्या दाण्याचा कूट, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करू. आता तुम्हाला ही ग्रेव्ही कशी पाहिजे, अशी खूप जास्त लपथप हवी आहे का सुकी पाहिजे, याप्रमाणे तुम्ही पाणी थोडंसं फार कमी जास्त करू शकता, पण थोडं तरी पाणी घालावं लागणारच, कारण आपण याला कुकरमध्ये करतोय. तर इथं मी काही खूप अशी जास्त ग्रेव्ही करणार नाही, त्यामुळं मी अर्धा कप गरम पाणी घातलं. पाणी गरम घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. पाणी घालून याला मिक्स करायचं आहे. तर हे बघा, याला चांगलं मिसळलंय, चांगली उकळी आली. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी करायची. आपण तोंडली आधीच परतून घेतलेली आहे, त्यामुळं खूप नाही, अगदी एक शिट्टी करण्याचीच गरज आहे. खूप जास्त शिट्टी केली तर तोंडली जास्त शिजतील किंवा तुमच्या कुकरला जर जास्त शिट्ट्या कराव्या लागत असतील आणि तुम्हाला वाटतं की एका शिट्टीत शिजली नाहीत तर परत थोडा वेळ वाफ धरण्यासाठी ठेवून द्या. तर कुकरची एक शिट्टी झाली, त्याची वाफ पूर्ण जिरलेली आहे. उघडून बघू.
अरे बघा काय मस्त तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. दिसायला मस्त दिसतीये ना. फक्त मला एकदा बघू द्यात की तोंडली कशी शिजलेली आहेत. तर हे बघा तोंडलीसुद्धा अगदी छान शिजलेली आहेत. तुम्हाला जर अजून मऊ शिजवायची असतील ना तर अजून एखादी शिट्टी करू शकता. तर आपली मस्त तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याशिवाय ती अशी छान कशी दिसणार. कोथिंबीर घालू, याला मिक्स करूयात आणि याला मस्त गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करू. किंवा अगदीच काही नसेल आणि तुमच्याकडे जर फक्त भात असेल आणि त्याच्यासोबत अशी ग्रेव्ही असलेली तोंडल्याची भाजी असेल ना तर मस्त लागते. यामध्ये तुम्ही पाहिजे तर थोडेसे काजूसुद्धा घालू शकता, म्हणजे अजून काही वेगळं करायचं असेल तर किंवा रिचनेस द्यायचा असेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही पटकन होणारी तोंडल्याची भाजी कुकरमध्ये नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. कढईमध्ये करतो त्यावेळी ती चांगली होतेच, पण त्याला वेळ जास्त जातो आणि पाहिजे तशी तोंडली शिजण्यासाठी वेळसुद्धा खूप जास्त घेतात. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.